नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे. पण तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. जी जानकी आणि ऋषिकेश आहे त्यांच्या इथे लग्नाचं जे काही विधी असतात ते इथे सुरू असतात आणि त्याचबरोबर हळद लावल्याच्या नंतर इथे ऋषिकेश आणि जानकी आश्रमामध्ये जाऊन पोहोचतात. इथे आता जे हिम्मतराव आहेत ते कसं बसं इथे सावरून घेतात, कारण जी काही ऋषिकेशच्या जन्माची फाईल आहे ती शोधण्यासाठी इथे जानकी आलेली असते आणि आता ह्यांना कोण मिसगाईड करत आहे, कोण मेसेजेस फोन करत आहे हे सुद्धा ते लवकरच शोधून काढणार असतात. कारण त्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला एवढं त्रास देणारं कोण आहे आणि आम्हाला त्या गोष्टीपर्यंत असं कोण नेऊन पोहोचवत आहे, घरातीलच व्यक्ती असू शकते आणि त्यांचा संशय जो आहे तो दुसऱ्या तिसऱ्या कोणावरही नसून आपली जी काही ऐश्वर्या आहे तिच्यावरतीच असतो. आणि प्रेक्षकांनो, तेही काही खोटं नाही आहे, खरंच आहे. कारण ऐश्वर्याने आत्तापर्यंत एवढे मोठे मोठे उद्योगच तसे केलेले आहेत, त्यामुळे इथे त्यांचा जो काही मेन पॉईंट आहे तो तोच असतो की इथे दुसरं तिसरं कोणीही नसून इथे फक्त आणि फक्त हे ऐश्वर्याचं करू शकते असं सुद्धा आता इथे त्यांना वाटत असतं. तर आता प्रेक्षकांना पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार मिळणार आहे तो म्हणजेच की संगीत सोहळा. इथे संगीत सोहळ्यामध्ये छोटे उस्ताद आलेले असतात, छान असं मैफिल रंगलेली असते. त्याचबरोबर इथे अँकरिंग म्हणून सारंग आणि त्याचबरोबर आपली सारंगसोबत जी काही त्यांचीच बहीण म्हणजे आपली लाडकी शर्वरी जी आहे तिनं सुद्धा इथे पार्टिसिपेट केलेलं असतं आणि ह्यांच्या अँकरिंगने हा शो जो आहे किंवा यांचा जो काही विवाह सोहळा आहे तो खूप छान असा रंगलेला आहे. आणि हा विवाह सोहळ्यामध्ये जानकी आणि ऋषिकेशने सुद्धा खूप छान छान असे ड्रेसेस घातलेले असतात. सर्वजण खूप सुंदर असे दिसत असतात, पण आपली ऐश्वर्या जी आहे तिचा मूड गेलेला असतो, कारण तिचं तिला जे काही लग्नामध्ये गोंधळ घालायचा होता तो गोंधळ इथं तिनं घातलेला नसतो. म्हणजेच की आता हिम्मतरावाने सांभाळून घेण्याचं काम केलेलं असतं. म्हणून आता हे पाहणं जास्त रंजक असणार आहे की ऐश्वर्या आता काय पाऊल उचलते आणि काय करते. तर भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.